आंतरराष्ट्रीय कान चित्रपट महोत्सव अतिशय लोकप्रिय आणि महत्त्वाच्या जागतिक महोत्सवांपैकी एक मानला जातो. या बहुप्रतिष्ठित चित्रपट महोत्सवात आपली कलाकृती प्रदर्शित होणं हा अतिशय अभिमानाचा क्षण. या क्षणाचा आनंद घेण्याचं भाग्य लाभलंय आपल्या महाराष्ट्रातल्या अकोल्याच्या साहिल इंगळे यांना. त्यांच्या लघुपटाची कानसाठी झालेली निवड आणि त्यांचा प्रवास यांचा आढावा घेऊया.
लहानपणापासून चित्रपट पत्रकारितेची आवड असणाऱ्या अकोल्याच्या साहिल इंगळे या तरुणानं निर्मिती केलेला A Doll Made Up of Clay हा लघुपट फ्रान्स इथं होणाऱ्या जगप्रसिद्ध कान चित्रपट महोत्सवात दाखवला जाणार आहे. हा चित्रपट बंगाली भाषेबरोबरच युरोबा या नायजेरियाच्या भाषेत निर्माण केला गेला आहे. केंद्र शासनाच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत कोलकात्याच्या Satyajit Ray Film and Television Institute इथे शिक्षण घेणाऱ्या साहिल यांनी चित्रपटासाठी इन्स्टिट्यूटची साधनं वापरली. त्यामुळे कमी खर्चात कोणत्याही आर्थिक मदतीशिवाय हा चित्रपट पूर्ण झाला.
मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग यांचा मला खूप सपोर्ट राहिलेला आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. ही शॉर्ट फिल्मची संकल्पना किंवा ही आयडिया जेव्हा आली होती तेव्हा आम्ही ठरवलं होते की ही जी शॉर्ट फिल्म आहे ही कशी बनवू आपण. पण त्याचबरोबर Satyajit Ray Film and Television Institute, आमचे प्रोफेसर, माझे आई वडील यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यामध्ये आम्ही एक नायजेरियन ॲक्टर घेतला जो नायजेरियाचा आहे, तो फुटबॉल खेळण्यासाठी इथं कोलकात्याला आलेला आहे. आम्ही त्याच्यावर बसलो, डिसाईड केलं आणि ही पूर्णपणे शॉर्ट फिल्म घडून आणली. खूप अभिमानाचा क्षण आहे भारतासाठी आणि मला अभिमान आहे की मी भारताला तिथं नेतृत्व करणार आहे. त्यामुळे हा खरंच खूप अभिमानाची माझ्यासाठी गोष्ट आहे, त्याचबरोबर भारताची भारतासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या मुलाचं नाव पोहोचल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण होताना पाहणं ही सर्वात सुंदर आणि अभिमान वाटण्याजोगी गोष्ट असल्याची भावना त्यांच्या आईबाबांनी व्यक्त केली आहे.
साहिलने खूप प्रगती केली, याबद्दल मी त्याचे खूप हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि त्याने खूपच स्ट्रगल केली, खूप मला हे केलं त्याने की बा मला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, पण त्याचा जो निर्णय आहे तो त्यांनी बराबर घेतला.
आणि मराठी मीडियमपासून सुरुवात केल्यामुळे यांनी एवढी गरुड झेप घेतली की फ्रान्समध्ये याचा हा लघुचित्रपट दाखवण्यात येत आहे. त्याबद्दल खूप अभिमान आहे मला की कित्येक वर्षापासून असा लघुचित्रपट बनलेला नाही आहे आणि यांनी हे ते कार्य करून दाखवलं, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे.
विशेष म्हणजे देशातल्या विविध संस्थांकडून आलेल्या दोन हजार सातशेहून अधिक चित्रपटांमधून केवळ सोळा चित्रपटांची निवड झाली आणि लघुपट या श्रेणीत निवडला गेलेला देशातला हा एकमेव चित्रपट असल्यानं तो सुद्धा आनंद वेगळा आहे. यात बांगलादेश, नायजेरिया, इथोपिया इथल्या विद्यार्थ्यांनी कामं केली असल्यानं आता आंतरराष्ट्रीय पातळीवर याची नोंद होणं ही भारतासाठी सुद्धा अभिमानाची बाब आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.